नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी शिरपूर तहसील कार्यालयावर धडकला शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चा. शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासाठी आज शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी एल्गार मोर्चा काढत तहसील कार्यालयावर धडक दिली. दरम्यान शिरपूर फर्स्ट या सामाजिक संघटनेच्या नेतृत्वाखाली करवंद नाका येथून सुरू झालेला हा मोर्चा भव्य आणि अनुशासित पद्धतीने तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला. दरम्यान मोर्चात बैलगाडीसह शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. यानंतर शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्या तात्काळ सोडविण्यात यावे, अन्यथा उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असे आशयाचे निवेदन आज शिरपूर तहसीलदारांना देण्यात आले. दरम्यान सदरील मोर्चात शिरपूर फर्स्ट या सामाजिक संघटनेच्या पदाधिकारीसह शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने शेतकरी एल्गार मोर्चा काढण्यात आला. शिरपूर शहरातील करवंद नाका ते तहसील कार्यालय असा हा एल्गार मोर्चा होता. शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात यावा, पीक तात्काळ थकीत पीक विमा देण्यात यावा आणि राज्य शासनाने सत्तेत येण्याच्या आधी केलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा, याबाबतचे निवेदन देण्यासाठी हा शेतकऱ्यांचा शेतकरी एल्गार मोर्चा आज तहसील कार्यालयावरती धडकला. तहसील कार्यालयामध्ये बैलगाडावरती येऊन तहसील साहेबांना निवेदन देण्यात आले आणि शासनाला अल्टिमेटम देण्यात आलेले आहे की जर का येत्या पंधरा दिवसामध्ये शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात नाही तर शिरपूर तालुक्याचा शेतकरी या तालुक्यातून जाणाऱ्या दोन्ही राष्ट्रीय महामार्गावरती एकही वाहन चालू देणार नाही आणि रास्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही.
जय जवान.